नमस्कार, मी Pranjali, Pranjal psychology मध्ये आपले स्वागत आहे. मी एक प्रोफेशनल सायकोलॉजिकल काउन्सिलर, त्याचप्रमाणे लाईफ कोच. आज आपला जो विषय मी घेऊन आलेली आहे तो विषय आपणा सर्वांना परिचित असलेला आहे आणि सगळ्यांना या गोष्टीची जाणीव असणं, त्याबद्दल नॉलेज असणंसुद्धा खूप गरजेचं आहे. आज आपण अवतीभोवती बघतोय की ऐकतोय, न्यूजमध्ये ऐकतोय, पेपर्समध्ये बघतोय की सगळीकडे झालं आहे की आज याच्यावर अतिप्रसंग झाला, घरातसुद्धा मुलगी सुरक्षित नाही आहे, कुठेतरी कॉलेजला गेली होती, कुठेतरी ऑफिसला गेली होती, ऑफिसच्या रस्त्याने किंवा पार्किंगमध्ये कुठेतरी कुणावर तरी अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे. मग ज्यावेळी आपल्यावर आपल्याला कळतं, आपल्याला कळत नाही असं नाही, आपल्या लक्षात येतं ज्याही व्यक्तीवर हे होणं होत असतं किंवा त्याआधी त्याला काहीतरी कल्पना येते की आपण कुठेतरी फसतोय या चुकीच्या ठिकाणी आलेलो आहोत आणि आपल्याला इथे धोका आहे. त्यावेळेस म्हणजे ज्यावेळेस एखादी मुलगी किंवा एखादी स्त्री एखाद्या प्रसंगात अडचणीत जर सापडत असेल आणि तिच्यावर अतिप्रसंग होण्याचे तिला चान्स दिसत असेल, तसे तिला चिन्ह दिसत असेल किंवा होण्याचा प्रयत्न होत आहे असं तिला जाणवतं, त्यावेळेस तिने काय करावं, त्या मुलीने किंवा स्त्रीने. तर आज आपण बघणार आहोत की आपल्याला त्यावेळी काय करायचं आहे. ज्यावेळेस आपण एखाद्या जागी असतो आणि आपल्या लक्षात येतं की आपण इथे सेफ नाही आहोत, आपण इथे सुरक्षित नाही आहोत आणि आपल्याला स्वतःला वाचवायचं आहे, त्यावेळेस प्रथम आपला जेवढा जोराने आवाज निघेल तेवढ्या जोराने आवाज काढून आरडाओरडा करा. तुम्हाला जितक्या जोराने आवाज काढता येईल तितक्या जोरात आवाज काढा. तुम्ही ओरडा, वाचवा, हेल्प मी, मदत करा. यामुळे काय होईल की जर आजूबाजूला कोणी असेल तर तुमच्या मदतीला ते येईल, तुम्हालाही कळेल की कोणीतरी आहे आणि जो आरोपी आहे तो आरोपीसुद्धा तुमच्या आरडाओरडा केल्याने गोंधळून जाईल. तेव्हा फर्स्ट स्टेपमध्ये तुम्हाला काय करायचं आहे की असा जर प्रसंग कुणावरही येऊ नये, पण वेळ सांगून येत नाही, त्यासाठी आपण स्वतः सतर्क असणं फार गरजेचं आहे. तेव्हा प्रथम आरडाओरडा करा. सेकंड, जर आपल्याला वेळ मिळत असेल, तेवढा चान्स मिळत असेल तर आपल्या जवळच्या व्यक्तीला म्हणण्याच्या ऐवजी मी म्हणेल त्याहीपेक्षा पोलीस स्टेशनला कॉल करा.
जर आपल्याला इमर्जन्सी को कॉल करायचा आहे पोलीस स्टेशन और अत्यावश्यक हेल्पसाठी, तर वन वन टू आणि वन झिरो झिरो यावर संपर्क साधा. म्हणजे ज्यावेळेस तुम्हाला कळतंय आणि तुम्ही जर पॉसिबल असेल तर वन वन टू आणि वन झिरो झिरो या पोलीस स्टेशनच्या नंबरवर संपर्क साधा. त्याचप्रमाणे जर आजच्या काळात मला नाही वाटत की कोणीतरी असला साधासुद्धा फोन वापरत असेल. मॅक्झिमम सगळ्यांजवळ आता स्मार्टफोन आहे आणि स्मार्टफोनमध्ये एक इमर्जन्सी एस ओ एस नावाची एक सेटिंग असतं. तर आपण याकडे कधीच लक्ष देत नाही. आपल्याला बाकीच्या सेटिंग करायला वेळ मिळतो, पण आपण ज्या ह्या काही महत्त्वाच्या सेटिंग्स आहे त्याकडे दुर्लक्ष करतो. तेव्हा हा व्हिडिओ बघितल्या बघितल्या तुमच्या स्मार्टफोनमध्ये इमर्जन्सी एस ओ एस नावाची सेटिंग सेट करा. या सेटिंगमुळं काय होतं, तर एखादी बटन आपण प्रेस करून ठेवले म्हणजे only one number, for example तुम्ही टू नंबरवर सेट केला असेल तर तू तुम्ही टू नंबर प्रेस केला रे केला की तुम्ही ज्या कोणाचा नंबर त्या एस ओ एस सेटिंगमध्ये सेव्ह करून ठेवलेला असेल त्याला तुमचा कॉल जाईल, त्याला कॉल जाईल और अलार्म जाईल. ओके. त्यानंतर तुम थर्ड स्टेप्सवर आपण येतोय. त्यानंतर तुमच्या शरीरामध्ये जेवढी ताकद असेल तेवढी ताकद एकवटून त्या आरोपीचा प्रतिकार करा. जेवढी ताकद असेल, जेवढ्या काढता येत असेल तेवढा ताकद काढा आणि त्या आरोपीचा प्रतिकार करा. त्याचप्रमाणे त्या आरोपीचे काही अवयव जे आहेत, उदाहरणार्थ पोट आहे, गुप्तांग आहे, डोळे आहे, घसा आहे, अशा अवयवांना लक्ष करून त्यावर मारा करण्याचा प्रयत्न करा. त्यामुळे काय होईल, त्याची शक्ती थोडीफार कमी होईल. त्यानंतर जर तुमच्यात पॉसिबल असेल तर कुठलंही, कधी कधी काय होतं ना की शस्त्र आपल्याकडे नसतं, पण कधी कधी आपण बॅग घेऊन मुली जातात किंवा महिला जातात, तर आपल्याकडे बॅग असते, त्याच्यानंतर की असते, त्यानंतर स्टोन्स असू शकतात आजूबाजूला पडलेले, काठी असू शकते. या व्यक् या गोष्टींना आपलं शस्त्र बनवा आणि त्यांनी आरोपीचा प्रतिकार करा. कळलं? या गोष्टी आपल्याला करायच्या आहे. त्यानंतर लोकांच्या संपर्कात येण्याचा प्रयत्न करा. जितक्या लवकर झटापट करून, प्रतिकार करून लोक आपण कसं का इतर लोकांच्या संपर्कात येऊ याच्यासाठी प्रयत्न करा.
जर तुम्ही लोकांच्या लवकरात लवकर संपर्कात आल्यास एखादा व्यक्ती दिसत असेल त्याच्याकडे लगेच धावून जा, किंवा जर कार असेल किंवा झोपलेली घरं असेल, म्हणजे रात्रीची वेळ आहे, सुनसान एरिया आहे, तर त्या घरात आवाज द्या. कारमध्ये कोणी बसलेलं असेल त्यांना आवाज द्या. ॲटोवाले असतात, दुकानं असतात, तिथे जा आणि मदतीसाठी आवाज द्या, कुणाची तरी मदत घ्या. हे झालं आपण संपर्कात आलो. ज्या वेळेस तुम्हाला वाटतं की आत्ता आपण सुरक्षित स्थळी आलेलो आहोत, त्यावेळेस पोलीस स्टेशनला, हां, त्याच्या आधी मला परत एक सांगायचं आहे की जमे तोपर्यंत आपलं लाईव्ह लोकेशन आपल्या विश्वासू व्यक्तीला पाठवा. का पाठवा? कारण त्यामुळे खूप मदत होते तुम्हाला शोधून काढण्यात की तुम्ही कुठे आहात. ज्यावेळी तुम्हाला वाटते की ओके, मी त्या आरोपीच्या ह्याच्यातून थोडी का सुटली आहे, तर त्या संधीचा फायदा घेऊन तुम्ही तुमचं लाईव्ह लोकेशन आपल्या नियर अँड डिअरला ऑर पोलीस स्टेशनला कळवू शकता. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ज्यावेळेस तुम्हाला वाटतं की आता तुम्ही सुरक्षित ठिकाणी पोहोचला आहात, त्यावेळी जवळच्या पोलीस स्टेशनला किंवा एन जी ओला संपर्क साधा. तिथे जाऊन एफ आय आर दर्ज करा. एफ आय आर दर्ज करणं खूप गरजेचं आहे आणि घाबरून जाऊ नका. त्याचप्रमाणे महिला आयोग असतात, महिला हेल्पलाईन महिलांसाठी सुरू केलेली आहे. त्या महिला हेल्पलाईनचा नंबर आहे वन झिरो नाईन वन, या नंबरवर सुद्धा संपर्क साधा आणि घाबरून न जाता आठवा, लक्षात ठेवा की जो काही आरोपी होते किंवा जे काही आरोपी होते त्या आरोपींचे चेहरे थोडे लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. त्यांनी कुठले कपडे घातले होते, कुठल्या प्रकारचे कपडे घातले होते, कलर्स काय होते, कार असेल, बाईक असेल तर त्या गाडी कारचा बाईकचा नंबर लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. कारण ज्यावेळेस पोलीस तपास सुरू होईल त्यावेळेस या सगळ्या गोष्टी तपास करण्यात खूप महत्त्वाच्या ठरतात. आणि घाबरून न जाता त्या आरोपीला तपासण्यात, त्याला त्याची कठोर शिक्षा देण्यात मदत करा. तर हे आज मी का सांगते, कारण मला कुठेतरी वाटलं की आपण महिला, आपण मुली थोडंसं दुर्लक्ष करतो आणि जेव्हा प्रसंग येतो तेव्हा आपल्याकडे काहीच नसतो ना, S emergency S O S system असते ना आपल्याला पोलीस स्टेशनला कुठला नंबर डायल करायचा माहीत नसतो. जर आपल्याला हे महिला हेल्पलाईनला कुठला नंबर डायल करायचा असतो हे आपल्याला माहीत नसतं. तर कृपया हे numbers one one two, one zero zero police station आणि वन झिरो नाईन वन महिला हेल्पलाईन हे नंबर आपल्या मोबाईलमध्ये कायम सेव्ह करून ठेवा. हे बघा, आपलं आयुष्य हे खूप अनमोल आहे आणि जे वाईट प्रवृत्तीचे लोक आपल्या आजूबाजूला फिरत असेल त्यापासून आपल्याला बचाव करण्यासाठी आपल्याला सतर्क राहण्यास गरज आहे. तेव्हा सतर्क राहा आणि बिनधास्त राहा. तुर्तास इथेच थांबते. तुम्हाला जर माझा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल, यातील दिलेली माहिती काहीतरी उपयोगाची वाटली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि छोटीशी कमेंट्स केली तर मला खूप जास्त आनंद होईल. जर तुम्ही Pranjal psychology या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुर्तास इथेच थांबते. धन्यवाद.